पुराचं पाणी ओसरणाऱ्या भागात आणि Kolhapur शहराच्या मुख्य रस्त्यावरील ड्रेनेज चेंबर लाईनची स्वच्छता महापालिकेच्या वतीनं करण्यात येते. त्यासाठी नवी मुंबई, ठाणे आणि मुंबई महापालिकेकडून चार suction cum jetting cum water recycle machine मागवण्यात आली आहेत. या मशीनद्वारे गेल्या आठवड्याभरात Kolhapur शहरातील सुमारे पाचशे ड्रेनेजची स्वच्छता करून एक लाख ऐंशी हजार लिटर गाळ आणि लिचड बाहेर काढण्यात आलं. या चेंबरमध्ये मोठ्या प्रमाणात प्लास्टिकच्या आणि मद्याच्या रिकाम्या बाटल्या, दुधाच्या पिशव्या, सॅनिटरी पॅड यांचा समावेश होता. चेंबरची स्वच्छता झाल्यानं ड्रेनेज लाईन प्रवाहित झाल्या आहेत.
जुलै महिन्यात झालेल्या जोरदार वृष्टीमुळे पंचगंगेला mahapur आला. Kolhapur शहरातील पूर ओसरल्यानंतर त्या भागातील स्वच्छता आणि ड्रेनेज लाईन प्रवाहित करण्याचं मोठं आव्हान महापालिकेसमोर होतं. गेल्या रविवारपासून महापालिकेनं पूर ओसरलेल्या भागात तातडीनं स्वच्छता मोहीम राबवून सुमारे शंभर टन कचरा आणि गाळाचा उठाव केलाय. ड्रेनेज लाईन स्वच्छतेसाठी प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी नवी मुंबई, ठाणे आणि मुंबई महानगरपालिकेला suction cum jetting cum water recycle machine देण्याची विनंती केली होती. या विनंतीला मान देऊन ठाणे आणि नवी मुंबई महापालिकेनं दोन मशीन मागील रविवारी पाठवली होती. त्या दिवशी सत्तावीस चेंबरची स्वच्छता करण्यात आली. एकतीस जुलैला मुंबई महानगरपालिकेनं पुन्हा दोन मशीन उपलब्ध करून दिली. सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील यांनी Kolhapur शहरातील पूर ओसरलेल्या भागात स्वच्छता करण्यात पुढाकार घेतला, तर ड्रेनेज लाईन स्वच्छतेसाठी चार मशीनचा वापर करण्यात आला. Kolhapur शहरातील ड्रेनेज लाईनमध्ये प्रामुख्यानं मद्याच्या तसंच प्लास्टिकच्या बाटल्यांचा खच, सॅनिटरी पॅड, दुधाच्या पिशव्या, खाद्यपदार्थांचे पाऊच आणि कचरा मोठ्या प्रमाणात साचून राहिल्यानं ड्रेनेज लाईन वारंवार तुंबून रस्त्यावरून मैला वाहतोय. सक्शन मशीनद्वारे हा कचरा काढून त्यात साचलेला गाळ आणि लिचड मोठ्या प्रमाणात बाहेर काढण्यात आलं. गेल्या आठवडाभरात सुमारे पाचशे चेंबर्सची स्वच्छता करून ड्रेनेज लाईनमधील एक लाख ऐंशी हजार लिटर गाळ बाहेर काढलाय. त्यामुळे काही प्रमाणात ड्रेनेज लाईन प्रवाहित झाली आहे. Kolhapur शहरातील ड्रेनेज यंत्रणा जुनी असून मेन होलही जीर्ण झाली आहेत. मुख्य ड्रेनेज लाईनला येणाऱ्या घरगुती पाईपलाईन लहान असल्यानं ड्रेनेज स्वच्छ करण्यात अडथळे येत आहेत. काही नागरिकही बेफिकीरपणे वागत असून ड्रेनेज लाईनमध्ये कचरा, प्लास्टिक टाकण्यात धन्यता मानतात. त्यामुळे ड्रेनेज लाईन वारंवार चोकअप होऊन त्याचा त्रास सर्व शहरवासियांना भोगावा लागतोय. नागरिकांनी शिस्तीचं प्रदर्शन घडवत घरातील कचरा टिप्परमध्ये टाकला तर ही समस्या सुटू शकेल.